नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सभासद शेतकऱ्यासाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना, त्याचबरोबर थकबाकीदार सभासदासाठी लागू केलेली UTS योजना, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम रोजगार निर्मिती योजना, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजना, इतर मागासवर्गीय महामंडळाची योजना, त्याचबरोबर PMFP योजना, ह्या वेगवेगळ्या ज्या शासकीय योजना आहेत त्या ज्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उभा करण्यासाठी अनुदान आणि सबसिडी दिली जाते, ते योजना आजपर्यंत सर्व नॅशनल बँकेकडे होत्या आणि नॅशनल बँकेकडून शेतकऱ्यांची अडवणूक केली जात होती. हे ओळखून गेल्या वर्षभरापासून पाठपुरावा करून त्या सगळ्या योजना जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून आलेल्या आहेत. त्या योजनेचा फायदा सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा, त्यांना योजना माहीत व्हाव्यात म्हणून जत तालुक्यामध्ये आज पहिल्यांदाच खलाटेपासून डफळापूर मतदारसंघातल्या सर्व गावांचा दौरा केला. तिथल्या सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, सचिव, सभासद, शेतकरी यांना सोबत घेऊन त्यांच्या बँकेच्या बद्दल असणाऱ्या अडचणी, सोसायटीच्या बद्दल असणाऱ्या अडचणी, त्यांच्या आणि काय असणाऱ्या शंका, कर्ज प्रकरणाबाबतीच्या अडचणी त्या समजून घेऊन त्या सोडवून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून मदत कशी होत्या यासाठी या तालुक्यात मी पूर्ण आज या मतदारसंघाचा दौरा केला. आणखी 8 दिवस या तालुक्यातल्या सगळ्या मतदारसंघाचा दौरा करून काही ठिकाणी म्हैसाळ योजनेच्या अडचणी आहेत, काही ठिकाणी म्हैसाळ योजनेच्या कॅनॉलमध्ये जमिनी गेले त्याचे पैसे मिळाले नाहीत, काही ठिकाणी टँकरचा पाणी पुरवठा चालू आहे पण त्या ठिकाणी व्यवस्थित पाणी पुरवठा होत नाही, काही ठिकाणी कमी पाणी पुरवठा होतोय, काही ठिकाणी एक एक टँकर 3-3 गावांना दिलाय. या सगळ्यांची माहिती संकलित करून येत्या योजना या 8 दिवसानंतर माननीय जिल्हाधिकारी, माननीय खासदार संजय काका पाटील यांना भेटून या तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन हा दौरा आयोजित केलेला होता. आज डफळापूर मतदारसंघातल्या सर्व गावांचा दौरा करून या डफळापूरमधल्या सुद्धा सर्व सभासद शेतकरी बंधूंना योजना समजून सांगून त्यांना योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले.